त्यावेळेचं वातावरण, मराठा आंदोलनाचे परिणाम, वेगवेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये झालेलं वातावरण आणि महायुतीच्या सगळ्याच ना वाटत होतं की महायुतीच्या ह्याच्यावरती लोकांची खूप नाराजी आहे. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस मी विचारलं, गावगावचे सगळेजण घेऊन बोलवून मी विचारत होतो की काय करावं, आणि प्रत्येकाचीच धारणा होती की अपक्ष लढावं, तशा प्रकारचे सर्वेही सांगत होते. आणि वरून ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस असंच ठरलं की बाबा बाबा इथं डिवायडेशन झाल्याशिवाय आपल्याला चान्स मिळत नाही, असं वातावरण सर्वेचे रिपोर्ट आलेले होते. आणि त्यामुळं आपण त्यावेळेस अपक्ष लढलो. ठीक आहे, निवडणुका येतेच जातेत, सगळेच निर्णय काय निवडणुकीमध्ये 100% आपल्या सक्सेस होतील असं नसतंय. शेवटी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये हे चालतच राहणार आहे. काय 100% तर आहेत कोणी ह्यात काय ताम्रपट घेऊन आलेलं नाही आणि कोणी काय कधी शक्यच होणार नाही असंही म्हणण्यात काय अर्थ नाही. म्हणजे शेवटी प्रयत्न करत राहणं हा त्याचा स्थायी भाव असतो. आणि त्या दृष्टीनं मग आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला त्या ठिकाणी पराभव झाला. तरीसुद्धा पुढं जाऊन तुम्ही बघितलं असेल की बाबा 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून माझा करमाळा तालुक्याचा संबंध आला आणि 14ला थोडक्या मतामध्ये 2021च्या मतामध्ये त्या ठिकाणी पराभव झालेला होता. आणि तिथून पुढं करमाळा तालुक्यामध्येच काम करायची ही भूमिका घेऊन काम करायला सुरुवात केली. पुन्हा सुदैवानं आपल्याला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं, त्यातून या तालुक्याच्या काही विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहकार्य करायची भूमिका आपल्याला करता आली. तुम्ही माझं जे राजकारण आहे ते मी विकासावरती राजकारण करतो, मी कुठल्या जातीवरती पुण्यावरती कधी राजकारण करत नाही. आणि मग 14च्या नंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही आपल्याला संधी मिळाली, त्यातनं काम करत गेलो. पुन्हा 19ला तुम्ही 19,000 मतावरनं मला जवळजवळ 39,000 मतं याच तालुक्यानं दिली. त्यातनं पुन्हा मला थोडक्या मताने त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली. पण तुम्ही बघितलं असेल की 19 ते 24 तसं कधी नव्हतं ते वर्ष, तसं बघितलं तर म्हणजे कोविडसारखं संकट असेल, राजकीय अस्थिरता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याच पंचवार्षिकमध्ये नसेल बघितली तुम्ही. म्हणजे आत्तापर्यंत पंचवार्षिकमध्ये एवढी राजकीय अस्थिरता नाही बघितलेली कधी आपण. कोविडचं 2 वर्षाचं संकट असेल, पण त्याच्या अगोदर ज्या आमदारांना निवडून दिलं तर 14 ते 19मध्ये त्यावेळेस मात्र स्थिर सरकार होतं. बघितलं का तुम्ही? अजिबात 5 वर्ष एक इकडचा मंत्रीसुद्धा कुठला मला वाटतं कमी जास्त झाला नाही. म्हणजे भाजपचा आणि उद्धव साहेबांचं सरकार त्यावेळेस होतं.
स्थिर सरकार होतं, पण त्याच्यामध्येही किती कामं झाली हाही त्या ठिकाणी लोकांनी विचार करण्यासारखा विषय आहे. आणि 19 ते 24मध्ये मी करत असताना माझ्याकडे जबाबदारी देत असताना 2 वर्ष कोविडची बघता, राजकीय अस्थिरता बघता, तरीसुद्धा या तालुक्यातल्या महत्त्वाच्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यामध्ये तुमच्या इकडचा महत्त्वाचा डिकसळचा पूल असेल, कात्रज सबस्टेशन असेल, MSCBच्या बाबतीत तर माझ्या एवढी कधीच मागच्या 10 वर्षात कधी कामं झाली नाहीत. म्हणजे नुसता कात्रजचाच ॲडिशनल नाही, कात्रज ॲडिशनल होता, कुर्टी ॲडिशनल होता, राजुरी सबस्टेशन होतं, रायगाव सबस्टेशन होतं, पलीकडं पांड्या ॲडिशनल होता, तिकडं पलीकडं कोळगाववरती प्रश्न होता, कोळगावला 4च हिंगणी होतं, वीट होतं, हे असे आवाटी होतं, त्याच्यानंतर आवाटीचं सबस्टेशन होतं, राजुरीचं होतं. आता वांगी 2चा आपण त्यावेळेसपासून पाठपुरावा करतोय, ते आता शेवटच्या स्टेपमध्ये आलेला आहे. म्हणजे MSCBच्या बाबतीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका घेतली की जे 20-20 वर्षाची, आता राजुरीवाले मला सांगत होती की आम्ही 20-25 वर्षापासून सबस्टेशन मागतोय, रायगाववाले सांगतात 50 वर्षापासून मागतोय. होय दादा जाधव, तुम्हीच सांगत होता की 50 वर्षापासून आम्ही सबस्टेशन मागतोय. म्हणजे हे जे अशा प्रकारचे विषय होते, जातेगाव टेंभुर्णी असेल, डिकसळचा पूल असेल, दहेगाव उपसा सिंचन जे आमच्या सीनामाडा योजनेबरोबरची योजना होती ती योजना असेल, त्याच्यानंतर आपल्याकडं हॉस्पिटलच्या बाबतीत आपल्या कॉटेजमध्ये आपण 100 बेडचं हॉस्पिटल केलेलं असेल, म्हणजे अशा पद्धतीचे जे जुने जुने विषय होते तर त्या विषयाला न्याय द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. दहेगावची योजना असेल, कुकडीच्या संदर्भात मागाशी लक्ष्मण आबांनी उल्लेख केला, कुकडीच्या बाबतीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम केलेलं आहे की जे मागचं कोणी त्यामध्ये एक रेख सुद्धा कागदावरती तुम्हाला दिसणार नाही, कुठंतरी फोटो दिसेल फक्त की त्या रिटेवाडीचा उपसा सिंचन करा आणि त्याच्यावर रेकॉर्डवरती त्या ऑफिसला कुठंही काही दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं हे जे महत्त्वाचे प्रश्न होते ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगेल की ह्या गोष्टी कशासाठी सांगतोय, मी जे राजकारण करतोय ते विकासाचं राजकारण करतोय आणि ही सगळी मंडळी राजकारण करते ती सत्तेचं राजकारण करते. आणि त्यातनं तुम्ही बघितलं असेल की युत्या आघाड्या ह्या मी 2014ला आल्यापासून आता ह्यांचे दोन दोन येडे सुरू झालेत, म्हणजे एकमेकाच्या युतीचे, एकदा जवळ आलेत, पुन्हा बाहेर गेलेत, पुन्हा आत आलेत, पुन्हा बाहेर आत चाललेत. ह्या पद्धतीनं फसवणूक होत चालली की लोकांची फसवणूक होत चालली, किंवा हे प्रश्न जुने मी इथं आल्यापासून जे 40-40 50-50 वर्षाचे प्रश्न या ठिकाणी त्याला न्याय द्यायची भूमिका घेतली. पण दुर्दैवानं आज अशी परिस्थिती आहे की आता तुम्ही बघितलं असेल वातावरण कसं आहे, ते तालुक्यातलं वातावरण आता 24ला माझी आमदारकी गेली, काय परिस्थिती झाली अधिकाऱ्यामध्ये, हप्ते तुम्हाला मिळत नाहीत, खंडणी मिळत नाही, ऊस वाळू काढून देत नाहीत, पण तुम्ही हक्कभंग आणायला लागला अधिकाऱ्यावरती.
हे कशासाठी आणायला लागला की तालुक्याच्या विकासाला अधिकारी कमी पडतेत का तुमच्या विकासाला कमी पडतेत म्हणून हे करायला लागला. म्हणजे ह्याही गोष्टीचा विचार करणं भविष्यकाळामध्ये मतदार बंधू भगिनींनी ह्याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये आज मी आणलेली कामं मला सांगा, जातेगाव टेंभुर्णी रस्त्याचं काम 1400 कोटीचं त्याचं टेंडर झाले, अजून काम होत नाही, कारण हिशोबच होत नाही ना. तुमचा डिक्सळच्या पुलाचं का बंद पडलंय त्या कॉन्ट्रॅक्टरलाच तुम्ही विचारा. मी तिकडे प्रशासकीय इमारतीचं टेंडर केलंय, भूमिपूजन केलंय, त्या कॉन्ट्रॅक्टरनं बिलो काम घेतलंय, त्याला आता जागा बदलायची म्हणजे दुसरंच कारण नाही त्याच्या मागं, पण त्याला जागा बदलायची म्हणून थांबवून ठेवलंय. म्हणजे त्यांना आता 7% ते काम बिलो घेतलंय, आता ती कशा जाऊन भेटेल मला सांगा. म्हणजे आता मी 100 कॉटचं हॉस्पिटल मी जोपर्यंत होतो तोपर्यंत एवढ्या स्पीडमध्ये ते काम चालू होतं, तर त्याच्यामध्ये 100 कॉटचं हॉस्पिटल आपण जोपर्यंत होतो तोपर्यंत व्यवस्थितपणे चालू होतं. आता त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं थांबवलं, तेही काम बंद आहे. फक्त चालू आहे ते कुठलं चालू आहे? नगरपालिकेच्या इमारतीचं तीच परिस्थिती आहे, नगरपालिकेच्या टाउन हॉलची तीच परिस्थिती आहे. ह्यामचं चालू आहे म्हणजे ह्यामचा कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटून आलाय म्हणून चालू आहे. हां हां त्याच्यामुळं चालू आहे ती. म्हणजे तेही लक्षात घ्या तुम्ही की तेवढंच काम कशासाठी चालू ठेवलंय तर ते भेटून आलाय म्हणून चालू ठेवलंय. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा ही कामं सगळी कशासाठी थांबवली आहेत का? दहीगावसारखं काम आज 116 कोटीचं टेंडर झालेलं आहे, त्याची पाईप तुम्ही जाळून टाकले. ह्याही गोष्टीचा विचार भविष्य काळामध्ये ह्या सगळ्यामध्ये केला पाहिजे असं माझं या निमित्तानं आपल्याला मत आहे. ज्यांनी <clears throat> आज 1.25 वर्ष झालंय, किती विकास निधी आला तालुक्यामध्ये? गावगाव म्हणजे माझ्या कालावधीमध्ये कोविडचे 2 वर्ष सोडता प्रत्येक अधिवेशनात, म्हणजे तुमचं हिवाळी अधिवेशन असू द्या, पावसाळी अधिवेशन असू द्या आणि बजेटचं अधिवेशन, या तिन्ही अधिवेशनामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्याला विकासाला पैसे मिळत होते. आज 1.25 वर्ष झालं, बजेटचं पहिलं अधिवेशन झालं, आता दुसरं अधिवेशन बजेटचं येतं आहे फेब्रुवारीमध्ये, 27-28 फेब्रुवारीला बजेट, वार्षिक बजेट असतं आपलं. आता त्यात तरी किती द्यावं लागणार आहे माहीत नाही मला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार भविष्यकाळामध्ये केला पाहिजे असं माझं मत आहे. आबांनी सांगितलेलं या परिसरामध्ये कोकडीच्या पाण्याची फार मोठी गरज आहे आणि आबा त्याला व्यवस्थितपणे त्याला मांडणी केली पाहिजे. कोकडीचं कौतुक मी पण ऐकतोय, म्हणजे कधीपासूनचा हा कोकडीचा विषय म्हणजे हां म्हणजे मी इथं आल्यानंतर सांगते ती की 40 वर्षापासून हे सगळं चाललंय. किंवा ते पोंदवडीचा बोगदा होता, त्याला मीच त्याला 20 वर्षानंतर माझ्याच का आणि 12 कोटीचा तो बोगदा होता, 12-12.5 कोटी रुपयाचा तो बोगदा होता. 20 वर्ष तिथनं खालच्या गावाला तो बोगदा झालेला नव्हता. दुसरं, कुकडीच्या बाबतीमध्ये अतिशय डोळसपणे आपण त्यामध्ये व्यवस्थितपणे ती योजना मांडली. कारण गोंधळ काय होत होता की आता नवीन पाणी मागायला गेलं तर पाणी कुठं शिल्लक आहे मला सांगा. आपण काय त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा हाय या पाण्यामध्ये कॅचमेंट आमचं उजनीचं आणि त्याचं एकच आहे आणि तेच पाणी आम्हाला उजनीत सोडून द्या तुम्ही. कुकडीतल्या पाची धरणामधनं जे पाणी करमाळ्यासाठी राखीव आहे ते उजनीत सोडा आणि आम्ही उजनीतनं पाणी ते उचलतो. आता नवीन योजना जर तुम्ही वेगळी करायची म्हणलं तर त्याला पुन्हा सगळ्या गोष्टी आल्या, म्हणजे CWC पासून त्याच्या मान्यता आल्या, तुमचं पाणी वाटप आलं, पुन्हा मंत्रिमंडळाच्या बैठका आल्या. मी त्याच्यामध्ये दोन्ही विषय आमच्याकडचंही म्हणजे सीनामाडामध्ये जे आमची कुर्डू, आंबाड, पिंपळखुटे ही गावं राहिली होती, त्यालाही व्यवस्थितपणे असा मार्ग काढला की पहिल्या ह्याच्यामधलं जे पाणी शिल्लक आहे ते पाणी रेकॉर्डवरती शिल्लक राहिलेलं पाणी आम्ही ह्या या गावाला देतोय. आणि ते करत असताना अजून शेवटची योजना फायनल झाली नव्हती आमची. फायनल न करता तिसरा सुक्रुमा आम्ही तिचा सुरू केला सीना माढा उपसा योजनेचा. आणि तिसऱ्या सुक्रुमामध्ये ही सगळी गावं ॲड करायची. सेम पद्धत मी इकडं कुकडीच्या बाबतीत पण वापरली. त्याचं कारण असं होतं की त्याच्या अधिकार ईडीला आहेत, सीला आहेत, महामंडळाला त्याचे अधिकार आहेत. पाणी जर शिल्लक असेल तुमचं, पाणी मागत असाल तरच तुम्हाला वरती जावं लागतं. फक्त आता ह्या सर्वेच्या पर्यंत जे नेऊन ठेवलं होतं तर त्याला सिंचनातलं जे काय 50 लाख रुपये, 60 लाख रुपये सर्वेसाठी घ्यायचे, आपण टेक्निकल त्याचा फिजिबिलिटी अहवाल आपण डिपार्टमेंटकडनं करून घेतला तो. आणि अधिकृतपणे ज्यावेळेस आपल्याला त्याचा सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये खरंच समावेश करायचा आहे त्यावेळेस तुम्हाला अधिकृतपणे त्याचे सर्वेचं टेंडर काढून घ्यावं लागतं. आणि ते सर्वेचं टेंडर काढून नेण्यापर्यंत आपण ते ठेवलं होतं. त्याच्यावरती आज नुसत्या गप्पाच ऐकतोय मी, मिटिंग झाली आणि कोकडीचं फायनल झालं म्हणून. पण मला नाही वाटत की त्यातलं म्हणजे व्यवस्थितपणे कायदेशीररित्या त्याच्यामध्ये वरती मांडणी केल्याशिवाय त्यातून मार्ग निघेल असं मला स्वतःला वाटत नाही. त्याही दृष्टीनं आपल्याला भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. मी या निमित्तानं जास्त बोलणार नाही. उद्याची निवडणूक आपण राष्ट्रवादीवरती उभारतोय. काय कार्यकर्त्याची मत आहेत की युत्या आघाड्या कराव्या, पण युत्या आघाड्या करत असताना आपली भूमिका पहिली कधी अशी नाही की बाबा कार्यकर्त्याला पद मिळाली नाही पाहिजेत किंवा अशी नाही आहे. म्हणजे शेवटी मी या ठिकाणी नेता म्हणून काम करत असताना माझ्याबरोबर 4 कार्यकर्ते मोठे झाले तरच मी सुद्धा स्थिर या ठिकाणी होणार आहे. आणि त्या दृष्टीनं सातत्यानं माझे समन्वयाची भूमिका आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये राहिली. पण तरीसुद्धा तुम्ही वातावरण बघितलं असेल की शेवटी कसं होतं की जो स्ट्रॉंग माणूस असतो किंवा जो बऱ्यापैकी ताकदवान असतो त्याच्या विरोधातच ही अशी कोंडाळी गोळा होते ती, आणि मग ती कमी ताकदीची 10 जण गोळा करून ह्याच्या पायात पाय अडकून पडता येतंय का, अशा पद्धतीचं वातावरण तयार होत असतं आणि त्याला सुद्धा काही कालापर्यंत मर्यादा राहते. त्यामुळे माझी कार्यकर्त्यांना विनंती राहील की आज आपण जरी एकटं लढायला गेलो तरी आपल्यात सुद्धा कार्यकर्त्यांची सगळ्या गटामध्ये प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवारीसाठी मागणी आहे. म्हणजे इच्छुक उमेदवारांची संख्या भरपूर आहे. इथंच ह्या सुद्धा गट आपण बघितलं तर वरती जिल्हा परिषदसाठी आबांनी मागितलेलंच नाही अजून, पण साधारण चर्चेतनं आबाचं मत आहे की बाबा उद्या पार्टीला जर गरज असेल तर माझी लढायची तयारी आहे. ह्यांचं राजेंचंही मत आहे की बाबा आपण समन्वयानं करू, म्हणजे वरच्या उमेदवारीसाठी हे दोघं पण तसे लढायला ठामपणे कुठलंही म्हणजे युती आघाडी न करता यांची दोघांपैकी कोणाची लढायची तयारी आहे. तसं खाली बघितलं पंचायत समितीला तर गावगाव आपल्याकडे उमेदवार आहेत. पलीकडच्याही तितूर गणामध्ये पण गावगाव जवळजवळ उमेदवार आपल्याला मागणार आहेत. ते उमेदवार या ठिकाणी प्रत्येक गणामध्ये आपल्याकडं गणात असू द्या, जिल्हा परिषदेला असू द्या, मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. तरीसुद्धा माझी आपल्या सगळ्यांना इच्छुक सगळ्या उमेदवारांना विनंती राहील की बाबा आपण सगळे फॉर्म बिर्म भरून ठेवू. ज्याला कोणाला इच्छुक म्हणून फॉर्म भरून ठेवायचा असेल त्यांनी बिंदास ठेवा. म्हणून मी त्या दिवशी यांना भरत भाऊला सगळ्यांना सांगा म्हणलं की कुणी जरी आपल्याकडं तुम्हाला फोन केला की बाबा मला फॉर्म भरायचा आहे तर ज्याला भरायचा असेल त्यांना भरू द्या. आपण पुन्हा फॉर्म भरल्यानंतर मध्ये आपल्याला पिरियड आहे भरपूर, मला वाटतं 20-21 तारखेपर्यंत,
27
21 ते 27 पिरियड आहे विड्रॉलला मला. पण आपल्याला पक्षावरती असल्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे 21 पर्यंत किंवा 22 पर्यंत आपल्याला फायनल करावं लागेल ते. आणि त्या दृष्टीनं मग आपण बसून गावगावच्या त्या त्या गणाच्या उमेदवाऱ्या फायनल करत असताना त्या गावातल्या प्रमुख कार्यकर्त्याला आपण विचार विनिमय करू, त्यांच्याकडनंही आपण सजेशन घेऊ आणि त्यातून सगळ्याला व्यवस्थितपणे मान्य होतील अशा पद्धतीनं ह्या सगळ्या उमेदवाऱ्या काढू. आणि उद्याची येणारी निवडणूक तुम्ही सगळीजणं मंडळी ज्या पद्धतीनं मी बघतोय की पराभव होऊन सुद्धा तुम्ही खचून गेलेला नाही आहे किंवा उद्या ह्याला आपल्या कारखान्याला जरी आपलं पराभव झाला तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये ही न करा, भीती न बाळगता व्यवस्थितपणे गटामध्ये राहून आपापल्या भूमिका त्या ठिकाणी घेत आहात. आणि त्यामुळं उद्याच्या निवडणुकीला सुद्धा आपल्या सगळ्याच्या प्रयत्नातून, आणि मला वाटतं की आपण कारखान्याला ज्यावेळेस बघितलं 5-5 जण एकत्र आले तरीसुद्धा 43% मतं आपल्याला त्या ठिकाणी पडले. आणि आत्ता सुद्धा जे वातावरण त्याच पद्धतीचं जर असेल तर आपल्याला सुट्टं निवडून यायला सुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं मला वाटत नाही. कारण हे 5 गट आता काय एकत्र एका जागेला जिल्हा परिषदेला राहतील असं मला स्वतःला वाटत नाही, कारण यातला एखादा जरी गट कुठंतरी गेला. आणि दुसरं महत्त्वाचं, आपण चिन्हावरती निवडणूक लढवतोय, पक्षाची 2-5% मतं ह्याच्यामध्ये असणारच आहेत. मी सांगतो, हे राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन्ही पक्ष जरी मागच्या वेळेस वेगवेगळे, साहेबांचा वेगळा झाला, अजितदादांचा वेगळा झाला मागच्या वेळेस, पण आज तशी तर त्या पद्धतीनं आपल्याला 7-8 7-8 साधारणतः टक्के तरी मताची पक्षीय पातळीवरती 7-8 7-8% तरी मताचा त्या ठिकाणी आपल्याला प्लस मिळू शकेल असं मला स्वतःला वाटतंय. कारण मागच्या निवडणुका आपण नुसत्या गटावरती लढलेलो आहे, पक्षावरती आपण आत्ता या निवडणुका लढतोय. तर त्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. शेवटी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या गाव पातळीवरचे छोटे छोटे विषय असतात, पण त्या दृष्टीनं हे महत्त्वाच्या सत्ता राहतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना गावातले छोटे छोटे प्रश्न चुटकीसारखे आपल्याला सोडवता येत होते. हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कुकडीचा प्रश्न सुटणार नाही, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून डिक्सळचा प्रश्न सुटणार नाही, पण तुमच्या गावातल्या विजेचा प्रश्न असू द्या, बारक्या वड्याचा प्रश्न असू द्या, एखादं मंदिर सभामंडप करायचा असू द्या, शाळेची इमारत दुरुस्त करायची असू द्या, दवाखाना असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गाव पातळीवरच्या आपल्याला सांडपाण्यापासून ह्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येतात. आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण मिळून उद्याची ही निवडणूक घड्याळाच्या चिन्हावरती आपण सगळ्या ताकदीनिशी या ठिकाणी आपण लढू. उमेदवाऱ्या फायनल झाल्यानंतर जो उमेदवार देईल ते सगळ्यांनी, माझी सगळ्यांना विनंती राहील की बाबा एकदा पार्टीचं म्हणून काम करायचं आहे. शेवटी पार्टी मोठी झाली की आपोआप कुठं ना कुठं कुठं ना कुठं त्या त्या कार्यकर्त्याला सुद्धा भविष्यकाळामध्ये संधी मिळत राहते, पण पहिल्यांदा पार्टी तरी टिकवणं महत्त्वाचं आहे आपल्याला. आणि त्या दृष्टीनं माझी विनंती राहील की उद्याच्या या निवडणुकीमध्ये एकदा आपले उमेदवार फायनल झाले की सगळ्यांनीच मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक पार पाडावी, एवढंच आपल्याला या निमित्तानं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.